छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड येथील राघवी मधुकर पाटील डॉक्टर झाली आहे. आपल्या आई वडिलांनी गाळलेल्या घामाने तिला ध्येय गाठण्याचे बळ दिले, तर लोकांच्या टोमण्यांनी तिला अधिक कणगर केले. राघवी मधुकर पाटील हिने आपली MD doctor होण्याची जिद्द मनात ठेवून छत्रपती संभाजीनगर येथे MDचे शिक्षण पूर्ण करून आपले स्वप्न साकार केले. तिच्यावर सर्वोच्च स्तरावरून कौतुकाचा वर्षाव होत आहे. राघवी यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी निलेश पवार यांनी, पाहूयात.
नाव काय ते तुमचं?
माझे डॉक्टर राघवी मधुकर पाटील.
ओके. शिक्षण कसं झालं आपलं?
माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते आठवीपर्यंतचं श्री संत ज्ञानेश्वर विद्यामंदिर कन्नड इथे झालं.
प्राथमिक शिक्षण. ओके.
त्यानंतर ती शाळा तेव्हा आठवीपर्यंतच होती. मग नववी आणि दहावीचं शिक्षण माझं साने गुरुजी विद्यालयात झालं.
ओके.
पहिली ते दहावीपर्यंतचं इथेच कन्नडलाच.
अच्छा, कॉलेज लाईफमध्ये काय सांगू शकता तुम्ही?
कॉलेज माझं 11-12ला तर मी नीटचे क्लासेस लावले होते संभाजीनगरलाच आणि तिथेच नंतर माझा नंबर लागला.
ओके.
सो कॉलेज पण माझं संभाजीनगरलाच होतं. BHMS केलं मी.
ओके. हे डॉक्टरकी क्षेत्रामध्ये उतरण्यास कारण काय तुमचं?
डॉक्टरी म्हणजे एकदमच लहानपणापासून मी असं काही ठरवलं नव्हतं.
ओके.
पण एक असेच प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही किस्से असतात, त्यामुळे माझ्याही आयुष्यात होतं. मी प्रत्येकजण लहानपणी आजारी पडतंच, तर मम्मी पप्पांबरोबर हॉस्पिटलला जायचो. तेव्हा मग ते ते डॉक्टर कसे बोलतात, किती छान रिॲक्ट करतात किंवा किती छान आपल्याला सल्ला देत आहेत, कशी तू काळजी घ्यावी कशी नाही, हे मला तेव्हा त्यांचं आवडायला लागलं. त्यांच्या नावासमोरचं ते डॉक्टर आवडायला लागलं. मग जर ते करू शकतात तर मग मी का नाही करू शकत? मीही त्यांच्या चेअरवर जाऊन बसेल आणि ते जसं ट्रीट करतात तसं मला येईल की नाही किंवा मला करायचं आहे या उद्देशाने माझं ते डॉक्टरकीकडे मी वळाली. आणि जसं समजा असतंच, आता बाहेर आपण रुग्ण पाहतोच, तर म्हणजे जर आपल्याला त्यांना ट्रीट करायचं आहे तर आपल्याला लागतं काहीतरी नावासमोर किंवा काहीतरी त्या त्या गोष्टीमध्ये काहीतरी डिग्री झालेली लागते. सो मग ते करायचं होतं मला आणि ते अनऑफिशियल करू नव्हते शकत. जी समाजसेवा असेल किंवा जे बाहेरचे रुग्ण आपल्याला असे दिसतात, काही काही तर गरीब असतात, श्रीमंतांचं तरी होऊन जातं की व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे करून, पण जे गरीब लोकं असतात त्यांना ज्यांच्याकडे पैसा नसतो किंवा काय नसतं, तशा लोकांना मला मदत करायची होती माझ्यातर्फे जेवढी होईल तेवढी. त्यासाठी एक डिग्री लागणार होती आणि मी ती घेतली.
समाजाला काय संदेश देऊ शकता तुम्ही त्या?
समाजाला संदेश एवढाच की म्हणजे आपण जर या समाजात वावरतोय तर त्या समाजाचंही आपण देणं लागतोच. सो त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल हे माझा एक उद्देश होता. आणि बाकीचे जरी सगळे व्यवसाय आहेत ते एक आर्थिक वगैरे असं असतात प्रत्येकात, पण हा केवळ एकमेव असा एक व्यवसाय आहे की त्यात आपण समाजाशी कॉन्टॅक्ट करू शकतो किंवा समाजाशी बांधील राहू शकतो. त्यांच्या मुळापासून त्यांचे डाऊट्स किंवा त्यांचं आरोग्य, सर्वात महत्त्वाचं आरोग्यच आहे आजकाल. सो ते कसं आपल्याला सांभाळता येईल यासाठी मला प्रयत्न करायचे असं राहील.
ओके. तुम्हाला आज सत्कार समारंभासाठी शाळेत बोलवलं होतं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
हो.
विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन करता तुम्ही?
हां, मला मी कशी घडले या विषयावर मला आज बोलण्यासाठी बोलवलं होतं.
सो विद्यार्थ्यांना हेच मी आधी तर मी कसा स्टडी केला हे सांगितलं, म्हणजे माझं मी कशी घडत गेले तसं. आणि नंतर संदेश असाच की जसं आता मी डॉक्टरकी निवडली तसं बरेच प्रत्येक वेगवेगळ्या फील्ड असतात, तर त्या फील्ड चूज कशा करायच्या किंवा कसा इंटरेस्ट असला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, स्टडी कसा करायला पाहिजे, जेवढा समजून स्टडी होतो तेवढा स्वतः वाचून किंवा रट्टामार करून स्टडी होत नाही, हे मी सांगितलं. किंवा जग भरपूर बोलत असतं की तू हे करू नाही शकणार, तुझ्या नशिबात हे नसेल किंवा असं, तर मग का आपण आपलं नशीब नाही बदलू शकत? त्यासाठी कष्ट घ्यायचं. जो जिंकतो आपल्याला साधारणतः फक्त ज्या जिंकलेला असलेला किंवा एक माणूस म्हणून घडलेलाच दिसतो, पण त्याच्यामागे तो असं वाटतं की हां आता इझी असेल याचं सगळंच काही, म्हणजे जसं आला तो इथपर्यंत, पण त्यामागे त्याचं खूपदा तो त्याच्या आयुष्यात पडलेला असतो किंवा खूपदा त्याला पराभव आलेले असतात. मग त्याला तो न घाबरता कसा पुढे येतो, काय त्याला करायला लागतात. आता आजच्या जगात एवढे डिस्ट्रॅक्शन्स आपण पाहतोच, प्रत्येकाकडे हे मोबाईल, टीव्हीचं वेड आहे, गेम्स आहेत, व्हॉट्सअप, फेसबुक वगैरे ह्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आता जगात जेवढं जग पुढे गेलंय तेवढं ह्याही गोष्टी तेवढ्याच पुढे गेल्या आहेत. सो हे सगळं मेंटेन करून आपण कसं पुढे जाऊ शकतो? असं नाही की एकदम लाईफला सिरियस घेऊन जगलं पाहिजे. लाईफ हसती खेळती, कारण जसं मी शाळेतही बोलली की 84 लक्ष योनीमधून आपल्याला एक मानवी जन्म भेटतो एकदाच. सो तो जगण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहेच. पण ते करता करता आपण आपल्या मनात काय गोष्टी साध्य करायच्या किंवा काय आपल्याला बनायचं हे आपल्या मनात असलं पाहिजे. एक मनात क्लिअर असलं तर लवकर गोष्टी होतात, जर क्लिअर नसेल तर मग आपल्याला 10 वर्ष जरी दिले तरी ते कमी पडतात. सो एक क्लिअर ठेवून जगाच्या पूर्ण सानिध्यात राहून आपल्याला आपलं टार्गेट काय आहे हे साध्य केलं पाहिजे. असं बरंच काही
ओके. आज जे तुम्हाला सत्कार वगैरे केला, तुम्हाला त्या संदर्भात कसं वाटलं? तुम्हाला व्यक्तिगत कसं वाटलं आहे?
छान वाटलं. आधी तर सुरुवातच मी गेल्यावर सगळ्या स्टुडंट्सने टाळ्या वाजवल्या, म्हणजे welcome type असं, ते खूप भारी. म्हणजे मला अक्षरशः आपलीच शाळा आहे आणि ते मला चालता येत नव्हतं, म्हणजे पायात पाय इतकं, म्हणजे एवढं आपल्याला वाटतंय भारी, ते खूप छान होतं, म्हणजे मस्त. आणि आपण ह्या शाळेतून घडलोय आणि त्यांनी आपला जर आपल्याला त्यांना आपल्याला जर अभिमान वाटतोय तर ती खूप माझ्यासाठी भारी गोष्ट होती.
बरं. आजकालचे मुलं म्हणजे व्यसनाधीन झाले आणि त्या गोष्टीतून तुम्ही काय संदेश देऊ शकता मुला-मुलींना?
व्यसनाधीश आता ही काय आपण स्वतः लावून नाही घेत किंवा आपले आई-वडील ही गोष्ट सांगत नाही आपल्याला. सो आपली संगत तशी असते, मित्र-मैत्रिणी तशी भेटतात किंवा काहीतरी वेगळ्या वळणाकडे. सो आधीच माझं असं राहील की आई-वडील आपल्याला घरून सांगत नाही, त्यांचे संस्कार ते असतातच, ती आपल्याला जाणीव ठेवली पाहिजे. आणि ह्या गोष्टी वाईट आहे ते आपल्याला माहिती आहे, पण तरी आपण त्या गोष्टींकडे का ओढला जातोय? मग तसे मित्र मैत्रिणी आपल्या आयुष्यात येत असतील असं काही असेल, मग तशा मित्रमैत्रिणींशी आपण कॉन्टॅक्टच नाही ठेवायचा, जे आपल्याला वाईट गोष्टींकडे नेते त्यांच्यापासून थोडं दोन हात लांब राहावं, जे आपल्याला पुढे जाण्यात मदत करतं अशा मैत्रीमैत्रिणींशी सवय ठेवायची. आणि बाकीच्या सगळं करून आपल्याला आपलं टार्गेट जे आहे ते साकारण्यात आलं पाहिजे. व्यसनाधीन होऊन आपलंच आयुष्य कमी होतं किंवा आपल्याच आयुष्यात काहीतरी वेगवेगळे अडचणी येत जातात. त्यामुळे जितकं आपलं लाईफ आपल्याला स्ट्रेट फॉरवर्ड ठेवता येईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न करायचा.
धन्यवाद.